20 ते 25 लिटर दूध कॅपॅसिटी, व्यायला 10 दिवस बाकी, एकदम मोठ्या मापाच्या गाई. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shree Swami Samarth Dairy Farmमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असतील तर त्यांना विनंती आहे की कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर एक व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या दोन गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मिल्किंग कपॅसिटी या गायींची 20 लिटर आहे, 20 ते 25 लिटर. तर एकदम मोठ्या गायी आहेत. ब्रीडिंगसाठी पण या गायींचा उपयोग होणार आहे तुम्हाला. तर ज्या शेतकऱ्यांनी या गायी खरेदी करायच्या आहेत तर त्यांनी दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आहेत तर त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या गायीची जाहिरात किंवा व्हिडिओ करायचा असेल तर त्यांनी माझ्या दिलेल्या व्हॉट्सअपवरती तुमच्या गायीची माहिती, तुमची अपेक्षित किंमत पाठवायची आहे. तर ह्या गायींचा पत्ता गाव हेरगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून भरपूर शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.